सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. आजचे सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच लातूर बाजार समिती असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, परभणी असेल, मेहकर बाजार समिती असेल, अकोला असेल, चिखली असेल, नागपूर असेल, मलकापूर असेल, अशा महाराष्ट्रामधील ख्यातनाम बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करायचं आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी अहिल्यानगर. आवक झाली बघा फक्त 76 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा 744 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय सोयाबीनला 3000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी आहे अकोला. आवक झाली बघा 1677 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 3760 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोयाबीनला 4325 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक झाली बघा 2254 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 2700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो सोयाबीनला हिंगणघाट बाजार समिती 4375 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो राजुरा. आवक झाली बघा फक्त 12 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय राजुरा बाजार समिती सोयाबीनला 4100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी देवणी. आवक झाली बघा 3 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय देवणी बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी जामखेड. आवक झाली बघा 20 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 3900 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी परभणी. आवक झाली बघा 190 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4050 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4250 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी तुळजापूर. आवक झाली बघा फक्त 65 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोयाबीनला तुळजापूरमध्ये 4200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी यवतमाळ. आवक झाली बघा 91 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4130 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4240 रुपये प्रति क्विंटल.